यानंतर आता कोल्हापूरमधून एक महत्त्वाची बातमी येते. वादग्रस्त पुजारी Ajit Thanekar यांनी माफीनामा जाहीर केलेला आहे. देवीला घागरा चोळी घातल्यानंतर जो वाद उद्भवलेला होता त्याबद्दल ठाणेकरांना आंदोलक भक्तांनी मारहाण देखील केली होती आणि त्यानंतर आता त्यांनी हा माफीनामा जाहीर केलेला आहे. रणजित माजगावकर आपल्याबरोबर आहे. रणजित, काय म्हणतायत ठाणेकर माफीनामा देताना?
गेले 15 दिवस कोल्हापुरामध्ये जे वातावरण निर्माण झालं होतं त्या वातावरणावर अखेर आज पडदा पडलेला आहे. Ajit Thanekar यांनी देवीला घागरा नेसवला होता, याच्यावर हा वाद सुरू झाला होता आणि यामध्ये जनक्षोभ उसळला आणि त्यांना मारहाण देखील झाली होती. आता काही वेळापूर्वीच Ajit Thanekar यांनी आपला एक माफीनामा सादर केलेला आहे. यामध्ये त्यांचं म्हणणं असं आहे की माझ्या या कृत्यामुळं जर कोल्हापूरकरांच्या आणि अंबाबाई देवी भक्तांच्या भावना दुखावल्या असतील तर त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो आणि मी मंदिरापासून अलिप्त राहण्याचा निर्णय त्यांनी या माफीनाम्यामध्ये दिलेला आहे. त्यामुळं तूर्त अजित ठाणेकरांनी जरी माफीनामा आता प्रसिद्ध केला असला तरी अंबाबाई भक्तांनी हे जे आंदोलन उभं केलं त्यांचं आता यावर काय म्हणणं आहे हे आता जाणून घेणं महत्वाचं ठरणार आहे.
रणजित, तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.